सांगलीवाडी येथे लक्ष्मण जाधव यांच्यावर 16 जुलै 2025 रोजी पहाटे 6 वाजून 25 मिनिटाच्या सुमारास शंकरघाट पाणवठा निळा बॅरेल येथे पोहायला गेले असता दबा धरून बसलेल्या मगरीने अचानक प्राणघातक जीवघेणा हल्ला केला. त्यामध्ये जाधव हे हल्ल्यात जखमी झाले आहेत. त्यावेळी त्यांनी लगेच चतुराईने आपले प्राण वाचवले. मगरीच्या हल्ल्यात लक्ष्मण जाधव यांना गंभीर दुखापत झाली आहे. मगरीने डोक्यात, खांद्यावर चावा घेतला असून जखमा खोलवर झाल्या आहेत. झटापटीतून बचावलेले जाधव यांना तातडीने सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेण्यात आले. तातडीने त्यांच्यावर उपचार करण्यात आले असून त्यांच्या जीविताचा धोका टळला आहे, असे डॉक्टरांनी सांगितले आहे. सांगलीवाडीत सर्वत्र मगरीचे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जनतेतून लोक नाराज आहेत. वन विभागाने व शासनाने कोणाचाही जीव जाण्याअगोदर मगरीचा बंदोबस्त करावा, अशी मागणी जोर धरू लागली आहे.
पहिल्यांदा वाटलं वंडका बिंडका येतोय पुरा पाण्यातले धडकते, कायमचे अनुभव आहे असं धडकलं. पण तिनं पहिला अटॅक केला माझ्या डोक्यावर आणि म्हणजे असं काय व्हायला लागलं म्हणजे इथं. मग परत ध्यानात आलं, ही आहे नाही, हे दातच लागला हिचा.
हां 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 हां
वरल्या होनवटे कशी नाही दणका दिला जोरात तिच्या जबडा देऊन उघडलं, मुंडकं बाजूला काढलो आणि जरा फिरलो, ती जरा बाजूला आली.
हं.
परत तिनं फिरून माझ्यावर परत आणि अटॅक सुरू केला. आता काय करायचं, ही सोडणार नाही, एक तर वडणार तर नव्हतं पाण्यात.
हं. होय होय.
मग उजव्या पायाची अशी जोरात किक मारली तिला जबड्यावर दोन्ही खालीवर.
हां हां हां. पण ते घाबरलो.
म्हणून ती घाबरून ते आत 2-3 फूट गेलं, खाली धरणाकडे गेलं. धरणाकडे नाही गेलं, आमच्या घाटाच्या खाली बन आहे ना ते बेट, हा त्या बेटापाशी.
हां, इकडं खाली गेली. हां, ते बेटाजवळ गेली.